श्री विठ्ठल बिरदेव हे हरिहराचे अवतार. याने अवतार कार्यामध्ये दुष्टांचा संहार आणि भक्तांचा उद्धार करण्यासाठी बिरदेवाचा अवतार असल्या कारणानं विठ्ठल बिरदेव बिरदेवाला विठ्ठलाने सहकार्य केलं आणि बिरदेवानं अं, अतिशय माजलेल्या अशा त्या काळातल्या गजलिंग आणि रेडेश्वर ह्या दोन दैत्याचा वध केला आणि तिथून त्यांनी अनेक ठिकाणं फिरली.
हम्म.
त्यामध्ये अं, रायबाग भाग व घोडगिरी भाग, हुन्नूरचा भाग, अं, असं कर्नाटकातनं अनेक भागातून ते फिरले, हुक्केरी भाग, अशा जागी फिरून फिरत असताना त्यांना एका ठिकाणी एक धनगर भेटला आणि त्यांना त्यांना विनंती केली, कोणीतरी साधू आहेत ह्या धनगरासारखा वेश घोंगडी अंगावर घेतलेले आणि आपण त्यांचा आदरातिथ्य करावं म्हणून त्यानं सात्विक भावा सात्विक भावानं त्यानं त्यांना नमस्कार केला आणि त्यांना आदरातिथ्य आदरपूर्वक मेंढ्यांचं दूध प्यायला दिले.
हम्म.
आणि त्यावेळी मेंढ्यांचं दूध प्यायल्यानंतर विठ्ठल बिरदेव तृप्त झाले आणि त्यांना आशीर्वाद दिला, तुमचं कल्याण होऊ दे आणि वर्षातून दोन वेळा आम्ही ज्या ठिकाणी आमचं ठिकाण असेल, तुम्हाला नंतर माहिती होईल ते, त्या ठिकाणी वर्षातून दोन वेळा तुम्ही अं, हे दूध आमच्यासाठी घेऊन या.
हम्म.
ते आज तागायत ती प्रथा चालू आहे. ते हेगडी भक्त अं, अनंत पौर्णिमेला समारंभपूर्वक अं, हेगडी आणि बोस्ते भक्त मिळून ते दूध, मेंढीचं दूध घेऊन येतात चालत अनवाणी, म्हणजे अं, अतिशय सा- सात्विक पद्धतीने ते वागतात आणि पवित्र आचरण असते त्यांचं आणि ते घेऊन येतात आणि विठ्ठल बिरदेवाला अर्पण करतात.
हा. हम्म.
असा त्यांचा क्रम चालू आहे आणि तो आज तागाय चालू आहे. विठ्ठल बिरदेव पुढं अनेक ठिकाणी अं, वस्त्या केल्या. ज्या ज्या ठिकाणी त्यांनी वस्ती केली त्या त्या ठिकाणी बिरदेवाची विठ्ठलाची नावानं अं, देवालय झाली. त्या त्या ठिकाणी लोक आज आज सुद्धा त्यांची पूजा करतात. आणि ते सदलगी गावी आले, सदलगी गावी वडूल गावी आले, वडूल सदलग्याला आले आणि सदलग्याच्या ठिकाणी त्यांना एक अं, मुलगा भेटला आणि तो त्याचा सात्विक भाव बघून त्याला त्यांनी भंडार लावायचा मान दिला आणि वंश परंपरेप्रमाणे तुम्ही या, असं करत करत अनेक गावं फिरत विठ्ठल बिरदेव अं, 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 ढोणेवाडी मार्गे हे आपलं रेंदाळ किंवा उपरी, तळंदगे, गोकुळ शिरगाव, वसगडे आणि मग शेवटी pattankodoliला आले.
हम्म. बर.
आणि pattankodoliला आल्यानंतर तिथं स्थायिक असणारा एक धनगर नारायण गावडे एकच ह्या गावात धनगर होता आणि त्याला त्यांनी सेवा करायला भाग पाडले आणि तो त्यांची सेवा करू लागला, पुजारी पूजा करू लागला.
हा. हम्म.
आणि हा पुजारी नारायण अगदी जीवाभावाने सेवा करत असताना परत विठ्ठल बिरदेवाने विचार केला की आपणच तेवढं नुसतं थांबलो, हा पूजा करतोय किंवा अनेक इथं अनेक लोक आली पाहिजेत, अनेक लोकांचा उद्धार झाला पाहिजे, भक्त मंडळी आली पाहिजेत आणि कुठला तरी उत्सव असायला पाहिजे आणि त्या कारणाने इथं काहीतरी विशेष सोहळा झाला पाहिजे म्हणून त्यांनी विचार केला आणि ते तिथून बाहेर पडले. आणि त्यांनी अं, हुलजंती नावच्या हुल हुलजंती नावाच्या गावात तिथं तीन गावच्या शिवाला एक मेंढ्या राखणारा पुरुष होता, सिद्ध पुरुष होता, त्याचं नाव म्हाळिंगराया.
बर. हम्म हम्म. बर.
आणि म्हाळिंगरायाच्या ठिकाणी त्यांनी गेलं आणि तिथं म्हाळिंगरायाने त्यांचं आदरातिथ्य केलं, बसायला घोंगडं दिलं, प्यायला पाणी दिलं आणि त्यांचं काय असेल ती व्यवस्था केली.
हम्म हम्म.
आणि त्यावेळी तुम्ही येण्याचं कारण विचारल्यानंतर ह्यांनी सगळा वृत्तांत सांगितला की असा तुमच्यासारखा एखादा त्यागी सात्विक असा आम्हाला एक भक्त पाहिजे आहे आणि वर्षातून एक वेळा आमच्या अं, pattankodoli या गावी आलं पाहिजे आणि तिथे यात्रेचा उत्सव आम्ही भरवणार आहे.
हम्म.
मग तो सुरुवातीला माझा मेंढ्यांचा व्याप मोठा आहे, हजारो मेंढ्या आहेत आणि हा माझा पारंपरिक वंश वंश परंपरागत धंदा असल्या कारणानं मला हे सगळं सोडून येता येत नाही. जे देवानं प्राप्त झालंय त्यामध्ये मी सुखी आहे असं त्याचं म्हणणं झालं आणि तो नाही म्हणाला. त्यावेळी विठ्ठल बिरदेवाने तिथं दोन तीन महिने वस्ती केली आणि त्याची चाकरी केली.
हम्म. बर.
आता देव माझ्या ठिकाणी जर राबू लागलं तर मी त्यांचं ऐकलं पाहिजे, माझं काय असेल ते असेल म्हणून त्यानं सगळं व्याप सोडला आणि तो यायला तयार झाला.
हम्म.
आणि विठ्ठल बिरदेवाने त्याला आशीर्वाद दिला आणि परत ते pattankodoliला आले आणि सांगितलेला वेळ जवळ आली.
हम्म.
यात्रेची वेळ जवळ आल्यानंतर म्हाळिंगरायाला तिची आठवण झाली आणि म्हाळिंगराया आता ते विठ्ठल बिरदेवाने सांगितले म्हटल्यानंतर आपण pattankodoliला गेलं पाहिजे. त्यावेळी त्यानं ढोल कैताळ यांचा संच जमवला आणि आपले शिष्यगण घेऊन, हजारो शिष्यगण घेऊन तो वाटचाल करू लागला. असे वाटचाल करत करत तो दूध गंगेपर्यंत आला आणि दूध गंगेपर्यंत आल्यानंतर त्याला अं,
हम्म. बर.
थोडा वेळ तू थांबला असताना तोपर्यंत इकडे काय झालं, pattankodoliमध्ये मोठा महान भक्त येणार आहे आणि तुम्ही काहीतरी त्यांच्या जेवणा खाण्याची त्यांची व्यवस्था करायची तयारी करा, असं विठ्ठल बिरदेवांचा सोमा मालदार नावाचा मालदार होता.
हम्म, हम्म.
आणि त्याला त्यांनी सांगितलं की तू घरी जाऊन सांग असं असं. त्यावेळी विठ्ठलाची बायको सहचारिणी पद्मिनी हिनं त्याच्याबद्दल जरा नाराजी व्यक्त केली. रोज भक्त येणार, रोज किती करायचं, रोज किती वाढायचं आणि मला सगळं हे करून करून कंटाळा आलाय, असं त्यांच्या तोंडून आल्यानंतर सोमा मालदारला सुद्धा अवघड झालं, आता देवाला काय सांगायचं.
हम्म. हम्म.
त्यावेळी सोमानं काय ते सांगितलेलं नाही आणि हे सगळा वृत्तांत म्हाळिंगरायाला अंतर्ज्ञानानं कळला.
बर.
तो काय म्हणाला की बापाला माझं सुख आहे पण आईला दुःख आहे, त्याच्यासाठी मी त्या ठिकाणी कसं जायचा. म्हणून तो म्हणाला आता तिथे जाण्यात अर्थ नाही, आपण इथनच. त्याने विठ्ठल बिरदेवाची आरती केली आणि नमस्कार देवा, मी काही येऊ शकत नाही, इथनच मी मागे जातो म्हणून तू जाऊ लागला. एवढ्यात विठ्ठल बिरदेवाने त्याला गाठलं, त्याला विनंती केली. तो म्हणाला ज्या ठिकाणी मान नाही तिथे येण्यात अर्थ नाही आणि तुम्ही अं, माणदेशात तुम्हाला महान भक्त मिळेल, तू शोधा म्हणाला, त्याच्याकडे तुम्ही जावा, त्याच्याबरोबर संपर्क करा.
बर.
असं त्यानं त्या ठेलोबाचा पत्ता त्यांना सांगितला आणि ह्या भागाला तुम्ही जावा असं ते जे ऐकल्यानंतर विठ्ठल बिरदेव नाराज झालं आणि आपल्या अं, आपल्या घरच्या माणसामुळं भक्ताचा अपमान झाला म्हणून विठ्ठलाला बोलायचं अवघड झालं आणि त्यांनी मौन धरलं.
बर.
आणि ती मौन सोडवण्यासाठी गावातल्या अं, इथं देवस्थान कल्लेश्वर आहे, गावचा म्हणजे जागृत देवस्थान, त्या देवस्थान त्या कल्लेश्वराने त्यांची समजूत काढायचा प्रयत्न केला, बिरदेवाने समजूत काढायचा प्रयत्न केला, पण विठ्ठलानं काही मौन सोडले नाही. मग त्यातनं आता भागीरथीची कथा चालू होईल, पण त्यापूर्वी आपल्याला हा भाग सांगितला पाहिजे. म्हाळिंगराय परत गेल्यानंतर विठ्ठल बिरदेवाने विचार केला आणि आता दुसरा भक्त शोधायचा म्हणून ते कोडोलीसनं बाहेर पडले. आणि त्यावेळी चैत्र महिन्यामध्ये ज्योतिबाची यात्रा चालू होती आणि हजारो लोक यात्रेला जात होते.
हम्म.
मग ही कशी यात्रा आहे, यात्रेची काय पद्धत आहे, हे पहिला आपण बघावं आणि तिथं एखादा भक्त असला तर आणावं म्हणून ते त्या यात्रेला गेले.
बरोबर.
आणि त्या यात्रेला गेल्यानंतर त्यांनी आता ते साक्षात देव म्हटल्यावर देवाने देवाची भेट घेतली. ज्योती ज्योतिबा जे आहेत वाडी रत्नागिरीला, त्यांची त्यांची भेट झाली.
हम्म. हा.
ते म्हणाले आम्हाला एक भक्त पाहिजे. भक्त पाहिजे असलं तर हजारो आले, त्यातले किती घेऊन जावा म्हणाले. त्यांनी म्हणाले आम आमच्या परीक्षेला उतरणारच आम्ही घेणार.
हम्म, हम्म.
मग त्यावेळी त्यांनी अं, परीक्षा घ्यायची ठरवली. एक मायावी तळ तयार केलं आणि त्या तळ्यामध्ये ज्योतिबाचा मायावी घोडा चिखलात रुतवला आणि तो घोडा कासावी झाला, बाहेर यायला येणार.
हम्म. बर.
अशा वेळी विठ्ठल बिरदेवाने वेषांतर केलं आणि येईल त्या यात्रेकरूंना विनंती करू लागले की देवाचा घोडा आहे, जरा हात लावा, कोणतरी मदत करा.
हम्म.
ती लोक म्हणाले आम्ही यात्रेला आलेला आहे, आमचे कापड घाण होतील किंवा आम्हाला ते काहीतरी इजा करेल, आमच्या हातून ते होणार नाही आणि तुम्ही काय करा, आम्हाला ते काय सांगू नका, पाहिजे असं तुमचं तुम्ही काढा, असं म्हणून कितीतरी लोक आले आणि अशीच गेली.
हम्म. हा. हम्म. ये.
मग एक बुत्त्या तेली नावाचा, हा नावोबा पाटील नावाचा, आता ह्यात जरा कन्फ्युज झालं नाव हे काय ते
हम्म, हम्म.
नंतर मी बघून सांगतो, तुम्ही बदल करा मला.
चालतंय.
नावोबा पाटील नावाचा, हा बुत्त्या तेली नावाचा एक भक्त आला आणि तो देवाला अं, तुप तूप घालायचं, तुपाचा दिवा लावायचा म्हणून आपलं एक बारकं लोटकं घेऊन आणि एक लहान मूल खांद्यावर घेऊन देवाला येत होता.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळी ते विठ्ठल बिरदेवाने त्याला विनंती केली, तुम्ही जर हे कार्य केलं असेल तर इथं तुम्हाला इथंच ज्योतिबा भेटेल. आणि ह्याच गोष्टीवर विश्वास ठेवून त्यांनी त्या तळ्यामध्ये तो गेलाच रॅडीत. त्या चिखलात गेल्यानंतर त्यांना नुसता हात लावल्याबरोबर घोडा बाहेर आला आणि त्यावेळी ज्योतिबानं प्रत्यक्षात त्याला दर्शन दिलं, त्याला आशीर्वाद दिला.
बर.
आणि मग विठ्ठल बिरदेवांचं बोलणं असं झालं की एवढ्या भक्तात हा दीडच भगत आमच्या वाटणीला आहे, तुमच्या वाटणीला आहे, त्यातला बी आम्ही नेला, तुमचं तुम्हाला असू दे म्हटले आणि पुढे गेले ते, त्यांचा निरोप घेऊन पुढे गेले.
हा. हम्म. हा.
असं शिंगणापूरला गेल्यानंतर शिंगणापूरच्या ठिकाणी त्यांना साक्षात महादेव भेटले आणि तिथेही त्यांनी सांगितले की आम्हाला एक भक्त पाहिजे आहे.
हम्म.
तिथेही त्या त्याच ठिक त्याही ठिकाणी त्यांनी अशा पद्धतीने परीक्षा केली, दोन खोंडांची टक्कर लावली मायावी आणि आपण पाहत राहिले.
बर.
बऱ्याच लोकांनी विनंती केली आणि ही झुंड सोडवा, देवळात अमंगळ होईल, रक्त पडा लागली, टक्कर जोरात लागून चालू झाल्या, तर कोण ऐकायला तयार नाही, आम्हाला काहीतरी इजा होईल, आम्ही काही ते करू शकत नाही, अशी बरीच लोक म्हटली.
हा.
आणि त्यानंतर शेवटी बऱ्याच वेळानंतर अं, नावोबा पाटील नावाचा एक इसम आला आणि त्यानं त्या देवांची विनंती ऐकली आणि त्या बकऱ्याची टक्कर, ह्याचे दोन खोंडांची टक्कर त्यांना सोडवली.
बर. खोंडांची.
सोडवली म्हणजे हात लावल्यावर ते सुटली ते.
हम्म.
आणि त्यावेळी त्यांना हाच तुमचा एकच भक्त खरा आहे. देवाला औषे गोशे नवशे कितीतरी लाखा येतात, पण असा जीवाभावाचा किंवा
खरंय.
काय म्हणतात त्याला, सात्विक भावाचा, एक शुद्ध आचरणाचा एखादाच भाविक भक्त असतोय असं त्यांनी दाखवून दिलं.
हम्म, हम्म.
आणि हाही भक्त आम्ही नेऊन काय करू तुमचा, तुम्हाला असू दे आम्ही पुढे बघतो म्हणून त्यांनी परत अं, फरांडा गावाला गेले.
हम्म.
फरांडा गावाला तिथं एक सात्विक माणूस त्यांना भेटला, त्याचं नाव पायापा गावडे. पायापा गावडे यांचं स्वागत केलं, त्यांचे अं, जेवणाची व्यवस्था केली, प्यायला पाणी, बसायला असेल, ही सगळी व्यवस्था केली.
हम्म.
आणि काय करणार आलाय तर असं असं आम्हाला एक भक्त पाहिजे आहे आणि आम्हाला मिळेल काय? मग त्यानं ते त्यांचा पत्ता सांगितला की अनगर गावामध्ये एक भक्त आहे आणि तो तुम्हाला योग्य आहे, कारण तो त्यागी आहे, असंच तुम्हाला पाहिजे.
हम्म. हा.
हा प्रापंचिक माणूस तुम्हाला काय उपयोग पडायचा नाही आणि म्हणून तुम्ही त्या ठिकाणी जावा.
हम्म.
मग हे अनगर गावाला आले आणि अनगर गावाला तिने
अंजनगाव.
अं, हा अनगर गावाला ते आले. अनगर गावामध्ये अं, कायळू कायाळू अं, पाटील नावाचा एक इसम होता त्या गावचा आणि त्याच्या मेंढ्या होत्या आणि त्याच्या मेंढ्या राखण्यासाठी हा खिलू चाकरीला होता.
हम्म. हा.
आणि चाकरीला असल्या कारणानं त्याला काही सुटका नव्हती. मग त्याचं घर एकीकडं आणि ती चाकरी एकीकडे. मग ह्यांनी त्यांच्या घरात गेले आणि घरात गेल्यानंतर घरातही त्यांचे अठरा ईस्वी दारिद्र्य होतं.
हम्म. हम्म.
ते कसं बसं त्यांचं स्वागत केलं आणि दर्शन घेतलं आणि असं असं आम्हाला ह्यांची भेट घालून द्या म्हटल्यानंतर तिथे जाऊन त्यांच्या मेंढ्यामध्ये त्याची भेट घेतली आणि त्याला विनंती करून सांगितले, असं असं आम्ही विठ्ठल बिरदेव आहे आणि तुम्ही आमच्या ठिकाणी वर्षातून एक वेळा आलं पाहिजे.
हम्म. हम्म. हा.
आणि त्यावेळी तो खेलोबा तयार झाला. पण काय झालं, खेलोबाच्या अंगावर कर्ज होत कायाळू पाटलाचं, ते विठ्ठल बिरदेवानं भागवलं त्यांनी.
बरं. बरं.
म्हणजे भक्ताचं कर्ज देवाने भागवलं आणि ते ते- त्याची सुटका केली तिथनं.
हम्म.
आणि मग तो ठरलेल्या तिथीप्रमाणे इथं आला आणि त्यावेळी तो आपला सहपरिवार आला होता. हा अतिशय त्यागी आणि सात्विक भावाचा होता. त्याच्या जटीमध्ये विचू इंगळ्या राहत होते आणि साप त्याच्या अंगावर खेळत होते.
बरं.
म्हणजे हा काय म्हणतात त्याला, दैवी दैवी अंश माणूस होता.
हम्म.
दैवाचा पुतळा असं म्हणतात अध्यात्मशास्त्रामध्ये.
हम्म.
की किंवा स- शुद्ध सात्विक आणि भ- भक्तिवादी.
हम्म.
मग त्यानं ते तयार झाला तो सहपरिवार ह्या ठिकाणी आला आणि त्याला देव दिसले नाहीत कुठे, देव कुठे भेटणार, म्हणून त्यानं तलवार मागून घेतली आणि आत्महत्याला प्रवृ- प्रवृ- प्रवृत्त झाला. त्यावेळी विठ्ठल बिरदेवानी गावातल्या लोकांशी सांगितले
हम्म.
की गावातले लोक मुख्य, त्यावेळी निंगुशा पाटील होता गावचा गावकरी मुख्य पाटील, आणि जक्कापा चौले, जानू सुतार, नरारी तराळ आणि नारायण गावडे ह्या सगळ्यांनी मिळून मगदूम कुलकर्णी, गावातील इतर भक्तगण ह्या सगळ्यांनी मिळून तुम्ही समारंभ करून जावा आणि त्या ठिकाणी त्यांना घेऊन या, समजून घेऊन या. ते जरा पुढे जाऊन बसले होते रुसून.
हम्म.
त्याला मग ढोल कैताळ भंडारा उडवला, हजारो भक्त त्या ठिकाणी जमले
हा.
आणि विठ्ठल बिरदेवाचं चांगभलं म्हणत ह्या सगळ्यांनी गजेर करून त्याला तिथं अं, जोड तलवार त्याच्या हातात दिली आणि ते जोर जोरानं पोटावर मारून घेऊ लागला.
हम्म. हम्म. हम्म.
मला देव भेटत नाही तरी बाकी घेऊन मला घेऊन काय करायचं आहे, म्हणून मी आता आत्महत्या करणार म्हणून जोर जोरानं ते मारून घेऊ लागला.
बर.
पण भंडाराच्या आणि विठ्ठल बिरदेवाच्या कृपेनं त्याला काही इजा झाली नाही. तो तसंच देवालयाच्या समोर आला आणि त्यावेळी त्याच्या मुखातून जे वाणी निघले त्याला भविष्यवाणी किंवा भाकणूक म्हणतात.
हम्म.
आणि इथं परंपरेप्रमाणे आज तागायत ते चाललेलं आहे.
हा.
आणि अं, सोलापूरचे वाघमोडे घराण्यामध्ये हा मान दिलेला आहे.
बर.
म्हणजे अं, ना आता त्या काळातला खेलोबा वाघमोडे आणि आजच्या काळात परंपरेप्रमाणे नाना महाराज वाघमोडे वंश परंपरागत आज ते येतात आणि त्यांचे भाकणूक नियमाप्रमाणे होते.
हम्म. वंशज. हम्म.
मग आता पूर्वीच्या आता फरक आहे. आता लाखो लोक जमतात.
हा.
अं, जोरात वालूक होती. वालूक म्हणजे ढोलाचा आवाज एकसारखा, एक साथ असं ते समारंभपूर्वक सगळे गावकरी जातात आणि त्याला समजावून त्याच्या हातात तलवार देऊन त्याला तलवार मारत तिची ती देवळाची प्रदक्षिणा करतोय.
हा. हम्म. हम्म.
आणि देवळाची प्रदक्षिणा केल्यानंतर देवाच्या मुख्य दरबारात आल्यानंतर त्याच्या अंगात देवाचा संचार होतोय आणि त्याच्या तोंडून जे काही वाणी बाहेर पडते त्याला भविष्यवाणी थोडक्यात असत्या.
हा. हम्म. हम्म. हो.
धारण किंवा रोगराई किंवा पीक पाणी, पाऊस पाणी आणि अं, माणसाचं अं, थोडक्यात भविष्य, विश्वातली घडामोड थोडक्यात, नैसर्गिक घडामोड थोडक्यात सांगितली जाते.
हा. पीक पाणी, पाऊस. हा. बर. हम्म. हम्म.
त्याच्यावर आपण समजायचं.
बरोबर.
सगळं काही डिटेल असं कुणीही सांगू शकत नाही, पण ही थोडक्यात भविष्यवाणी आहे.
अंदाज. हम्म.
अं, म्हणजे आता तुम्हीच औषध वर्षाला सांगतात त्या पद्धतीने काही गोष्टी होतात ते.
हो.
हे आता बऱ्याच लोकांनी त्याचा अनुभव आहे आणि त्याचा pattankodoliमध्ये त्या वाघमोडे घराण्याचा मोठा मान आहे. आणि अशा पद्धतीनं हरांड्याची जत्रा, पायाप्पा गावड्याचं वंशज हे त्यांनाही मान आहे. पायाप्पा गावड्याचे वंशज ते अं, तलवारीच्या अं, खेलू भक्ताच्या मोहर वेताची काठी घेऊन जे खेळायला असतात ते पायाप्पा गावड्याचे वंशज.
हम्म. बर.
आणि पायाप्पा गावड्यांना ह्या या करण्यासाठी त्या काळात पुढाकार घेतला म्हणून देवाने त्याला आशीर्वाद दिला की फरांड्याची जत्रा म्हणून प्रसिद्ध होईल.
हा.
म्हणून ह्याला फरांड्याची जत्रा असं म्हटलं जाते आणि ते आज तागायत चालू आहे.
हम्म.
माळिंगराया मध्य पट्टणकोडला येत असताना जवळ येऊन काही कारणास्तव परत गेला. त्यामुळं विठ्ठलानं मौन धरलं, मोठ्या कार्याची हानी झाली. आणि त्याचं मौन सोडण्यासाठी ग्रामदैवत कल्लेश्वर, गावातली इतर लोक, मान मानकरी, भक्तगण, बिरदेवाने मिळून सोमा मालदार यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण विठ्ठलानं मौन सोडलं नाही. आणि त्यावेळी भागीरथीचे नाव घेतल्यानंतर, भागीरथीची आठवण झाल्यानंतर भागीरथीला तर देव अं, दिवाळी किंवा जत्रा आहे त्या निमित्तानं भागीरथीला आपल्या कन्याला बोलवूया का म्हणताना विठ्ठलानं त्यावेळी त्या हो म्हटलं आणि त्याचं मौन सुटलं.
हम्म.
आणि त्या भागीरथीला बोलवून आणण्यासाठी सोमा मालदार गेला. पण त्यावेळी त्यांच्या सासरच्या लोकांनी त्याला मान दिला नाही. आणि भागीरथी ही देवकन्या असून सुद्धा आ- तिच्या सासरीमध्ये तिला अतिशय त्रास होता.
बर.
आणि हे सगळं त्या त्यांचं अं, संपदा भरपूर होती, पण त्यांची रीत बरोबर नसल्या कारणानं तिनं त्याने <clears throat> भागीरथीला अतिशय त्रास करत होते. म्हणजे सासरवस जास्त होता आणि त्या कारणाने ती त्रासली होती. आणि त्याच वेळी काही निमित्तानं सोमा मालदारानं भागीरथीला पट्टणकोडीला बोलवून आणलं. आईला काहीतरी बरं नाही असं तसं सांगून. मग त्यावेळी इथं आल्यानंतर भागीरथी म्हणाली विठ्ठलाला, विठ्ठल मौन सोडलं विठ्ठलानं, भागीरथी म्हणजे भागीरथीनं दर्शन घेतलं, वडिलांची भेट झाली, बिरदेवाला भेटली. आणि इथनं पुढं आता मला काय कुठं जायचं नाही, माझं सासर सगळं लयाला गेलेलं आहे, मला तिथं जाण्याचा अर्थ नाही आणि हा प्रपंच घेऊन काय करू मी, मला काय नको म्हणाली ती, आणि तुमच्या पायापाशीच मला जागा द्या. त्यावेळी विठ्ठलाने तिला आपल्या पुढं मान दिलेला आहे.
हम्म.
आज सध्या भागीरथी पुढं आहे आणि विठ्ठल तिच्या पाठीमागं आहे मंदिरामध्ये.
बर.
आणि पहिला मान भागीरथीला दिलेला आहे.
हो.
भागीर पालखी पालखी सुद्धा भागोबाईची पालखी म्हणतात यात्रेमध्ये.
हम्म.
आणि वर्षातून एक वेळे अं, खेलू भक्त समारंभपूर्वक येऊन भागीरथीची ओटी भरून जातो.
बर.
हा महान भक्त देवाने त्या भागीरथीसाठी जोडलेला आहे आणि आज तागायत ती पद्धत चाललेली आहे. त्यानंतर या पट्टणकडोलीमध्ये नारायण गावडे हा देवाची सेवा करत असताना पूजा विधी हा एकटाच करणार आणि संपूर्ण यात्रेचे जबाबदारी हा या- एकट्याला जमणार नाही, सगळं कार्यक्रम धार्मिक विधी, म्हणून त्यांनी काय केलं की अं, मुख्य मानकरी आहे निंगुशा पाटील आणि पालखी ज्यावेळी निघल त्यावेळी पालखी वाहण्यासाठी इथे मराठी लोकांनी मान दिलेला आहे.
हम्म.
मराठा लोक परंपरेप्रमाणे ते विनावेतन येतात भक्ती मार्गाने. आणि त्याच्यानंतर अं, घाटी वाजवण्यासाठी म्हणून लिंगायत समाजाचे चौले आहेत.
बर.
आणि चर्मकार समाजाचे अं, ड्युटी धरायला आहेत. आणि विशेष म्हणजे यात्रेमध्ये पाच दिवस ढोल वाद्याचं काम मांग लोक करतात.
बर.
ते परंपराप्रमाणे चालू आहे.
हम्म.
आणि मालदार हा शिंपी समाजाचा आहे. अं, काही जैनाचे लोक आहेत, ब्राह्मणाचे लोक आहेत, मान मानकरी, मगदुम आहेत, कुलकर्णी आहेत. या सगळ्याचे त्यावेळी मान नारायण गावड्यानं हे दिलेलं आहे आणि ती पद्धत आजपासून चालू झाली.
हम्म.
आज तागायत ते चालू आहे. अशा पद्धतीने ही विठ्ठल बिरदेवाची माहिती.